एम आय एम पक्षातर्फे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन एन एच ए आयने हायवे लगत पाण्याचा निचरा व्यवस्थित न केल्याने पावसाळ्यात हायवे लगतच्या वस्तींमध्ये पावसाचे पाणी घुसून फार मोठे आर्थिक नुकसान व मानसिक ताण वाढतो. यासाठी निधी उपलब्ध करून देऊन ही संपूर्ण कामं झालेली नाहीत. सुलतानिया मदरशाजवळ पाणीचे व्यवस्थित निचरा न झाल्याने पुन्हा समस्या निर्माण होऊ शकते. म्हणून त्वरित काम व्हावे यासाठी शहरातील एम आय एम पक्षाच्या वतीने सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देऊन एन एच ए आय अर्थातच न्हाय व टोल नाका यांच्या विरोधात निषेध नोंदवीत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एक निवेदन दिल्याचं समजून येत आहे.
आज एम आय एम पक्षाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. मुंबई आग्रा हायवेवरती जे ड्रेनेजचे अपूर्ण काम झालेलं आहे, त्यांनी ते पूर्ण काम अजूनही केलेलं नाही आहे. त्यांच्याकडे वारंवार तक्रार करण्यात आलेली आहे. आ मोहाडीपासून मोहाडी तुमचं लळिंगचं जे पाणी आहे, काही मुस्लिम एरियांमध्ये सुलतानिया मदरसामध्ये वस्तीमध्ये ते ड्रेनेजचं पाईपलाईन सोडलं गेलेलं आहे. येत्या येत्या काळामध्ये पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने जर पावसाचं प्रमाण जास्त असलं तर वस्तींमध्ये पाणी शिरून वस्तीतल्या लोकांना खूप मोठं नुकसान होण्याचं संभावना आहे आणि त्याच्यामध्ये मालमत्तेचं नुकसान होण्याची खूप जास्त संभावना आहे. तरी आम्ही प्रशासनाला हे वारंवार, आमचे युवा नेते जे आहे रफिक पठाण, ते दोन हजार तेरापासून या गोष्टींचे पाठपुरावा करत आहे. मागच्या वेळा आपण वेळेला बघितलं असेल, माजी आमदार डॉक्टर फारुख शाह साहेबांनी त्याच्यासाठी खूप मोठा निधी मंजूर करून आणलेला होता, तरी पण त्यांनी हे काम पूर्ण केलेलं नाही. टोल नाक्यांवर सगळ्यात जास्त भ्रष्टाचाराचं जाळं पसरलेलं आहे आणि अधिकारी खूप मुजोरपणे भाषा करतात. मी त्यांना एक सांगू इच्छित आहे की येत्या येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी ड्रेनेज पाईपाचं काम जर पूर्णत्वास नाही नेलं तर आम्ही खूप मोठं आंदोलन छेडलं जाईल आणि याची पूर्ण जबाबदारी ही टोल नाकेवाल्यांची आणि एन एच आयवाल्यांची असेल. मी त्यांना आत्ताही एक निवन विनंती करते. आम्ही कलेक्टर साहेबांना तसं निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आम्हाला मसांग आश्वासन दिलेलं आहे की आम्ही दोघी टोल नाके, सोनगीर टोल नाका आणि लळिंग टोल नाका यांना आम्ही बोलवून त्यांच्याशी बैठक करतो, मिटिंग घेतो आणि हे मार्ग ह्या हा जो प्रश्न आहे हा लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो. आज माझ्यासोबत शहर अध्यक्ष मुख्तार बिल्डर, युवा नेते रफिक पठाण, शहर अध्यक्ष फातमा आपा, अकिला सय्यद आणि काही कार्यकर्ते माझ्यासोबत या निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.